सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श स्पर्धेत आज आपण कुपन क्रमांक 85चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही 80 कुपन लावलेली प्रवेशिका म्हणजेच कुपन तक्ता चिकटवून स्पर्धेसाठी जमा करायला सज्ज झाला असाल. आजचं कुपन क्रमांक 85, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची भेट कधी झाली होती आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सडक अर्जुनी तालुक्यातील कोकणा. या ठिकाणी आपण उत्तर बघू शकता. कोकणा हे उत्तर असल्यामुळे आपण या प्रश्नाचं अचूक उत्तर नोंदवायचं आहे, कारण या प्रश्नाचं उत्तर देताना तुम्ही चुकू शकता, म्हणून या ठिकाणी उत्तरही दाखवलेलं आहे. कुपन क्रमांक 85, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि चत्रुभाऊ भेंडारकर यांच्या भेटीचा योग कुठे आला आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कोकणा. पर्याय क्रमांक 3 कोकणा या शब्दापुढे, या उत्तरापुढे बरोबरची खूण करून वाचकांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. सगळ्यांसाठी महत्त्वाची सूचना, एखादं कुपन नसेल, फाटलं असेल तर ती जागा तुम्ही कोरी सोडली असेल तर त्याऐवजी पुढच्या क्रमांकाचे कुपन चिकटवा. 80 कुपन पूर्ण झाले असतील तर तक्ता, नाव, पत्ता व्यवस्थित लिहून स्पर्धेसाठी जमा करायला सज्ज करा. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.